diveagar महाराष्ट्रातल्या रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन तालुक्यातील एक पर्यटन स्थळ. शांत, सुंदर, स्वच्छ आणि मुख्य म्हणजे सुरक्षित समजला जाणारा समुद्रकिनारा. चला तर मग आज आपण दिवेआगारची छोटीशी सफर करूया. diveagar जाण्यासाठी आम्ही पुण्याहून सकाळी साडेसहा वाजता निघालो. वाटेत चहा नाश्ता झाल्यावर आम्ही माणगावच्या दिशेने निघालो. ताम्हिणी घाटातून जाणारा हा मार्ग खूप सुंदर आणि डोळ्यांचे पारणे फेडणारा असा दिसतो. दोन्ही बाजूंनी झाडांनी वेढलेला रस्ता आणि थोडंसं ढगाळ वातावरण असा निसर्गरम्य वातावरणातून आमची गाडी माणगावच्या दिशेने निघाली. रस्त्यात काही ठिकाणी लोकांचे फोटो सेशन तर काही ठिकाणी माकडांची गंमत असा मनाला आनंद देणारा प्रवास करून आम्ही दुपारी साडेबाराच्या दरम्यान दिवेआगारला येऊन पोहोचलो. गावातील रस्त्यांवर चिरांच्या दगडाच्या भिंती, त्यामागे मोठे कौलारू घरं, नारळ, सुपारी, केळीची वाडी, अगदी कल्पनेत असतं ना तसं kokan. आज आमचा मुक्काम होता स्मित रिसॉर्ट diveagar येथे. रिसॉर्ट खूप सोयीचं नसलं तरी बरं होतं. समुद्र किनारा बाल्कनीतून पाहू शकतो एवढ्याच अंतरावर होता. इथे कमर्शियल हॉटेल्स तशा कमीच आहेत. होमस्टेला इथे जास्त प्रतिसाद मिळतो. खानावळ सुद्धा खूप आहे. फक्त किमान दोन तास आधी त्यांना सांगून ठेवलं तर त्यांची आणि आपली दोघांचीही सोय होते. दुपारचं जेवण करून थोडा वेळ विश्रांती घेतली आणि त्यानंतर संध्याकाळी पाचच्या दरम्यान आम्ही समुद्र किनारा पाहण्यासाठी निघालो. ऐन मे महिना असल्यामुळे ऊन तसं चटके देणारं होतं, पण समुद्राच्या पाण्यात खेळताना उन्हाचं भानच नाही राहिलं. कोकणात येण्याचा सगळ्यात चांगला सीझन म्हणजे ऑक्टोबर ते जानेवारी किंवा फेब्रुवारी. खूप जास्त ऊन पाऊस नसल्यामुळे हा सीझन खूप चांगला असतो. बीचवर छोटे छोटे स्टॉल सुद्धा आपल्याला मिळतात, ज्यात बीचवर खेळताना लागणारे कपडे, खेळणे किंवा लहान मुलांसाठी लागणारे इतर वस्तू अवेलेबल असतात. तसेच चहा नाश्त्यापासून ते अगदी नारळ पाणी आणि उंटाच्या सफरपर्यंत इथे अनेक गोष्टी अनुभवता येतात. समुद्रकिनारी काळपट रंगाची वाळू असून खेकडे खूप जास्त प्रमाणात इथे पाहायला मिळतात. अशा सुंदर आणि मनमोहक समुद्रकिनाऱ्यावर संध्याकाळी सूर्यास्त होईपर्यंत आम्ही धमाल केली. रात्री अशाच एका घरगुती खानावळीमध्ये जेवलो आणि पहिला दिवस कुठे संपला कळलंच नाही. दुसऱ्या दिवशी सुद्धा सकाळी समुद्रकिनाऱ्यावर फेरफटका मारून आलो आणि फ्रेश होऊन बाप्पाच्या दर्शनासाठी निघालो. diveagar येथे मुख्य आकर्षण म्हणजे सुवर्ण गणेश मंदिर. सुवर्ण गणेशाचा इतिहास खूपच आकर्षक आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली मंदिराजवळच्या नारळाच्या बागेत जमिनीखाली एक पेटी सापडली, ज्यात बाप्पांची सोन्याची रत्नजडित मूर्ती आणि काही दागिने होते. या सुवर्ण गणेश मूर्तीचं वजन एक किलोपेक्षा जास्त होतं. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार बारा सालापर्यंत ही मूर्ती diveagar सुवर्ण मंदिरात स्थापित होती. मात्र दोन हजार बारा मध्ये ती चोरीला गेली होती.
बाप्पांचं दर्शन घेऊन थोडा वेळ मंदिराच्या आवारातच बसलो. बाजूलाच काही टुमदार घरं होती. अगदी बालभारतीच्या पुस्तकातील कोकणातील घरांचं वर्णन इथे हुबेहूब अनुभवता येत होतं. फणसाची झाडं, आंबा, केळी, नारळ, सुपारीच्या बागा आणि कौलारू घरं असं सुंदर चित्र डोळ्यात आणि कॅमेरामध्ये सुद्धा टिपून आम्ही पुढच्या प्रवासाला म्हणजेच harihareshwarला निघालो. harihareshwar, दक्षिण काशी म्हणून ओळखला जाणारा harihareshwar रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन तालुक्यातील एक तीर्थक्षेत्र. एका बाजूला हिरव्यागार गर्द वनश्रीने नटलेला डोंगर, तर दुसऱ्या बाजूला नयनरम्य स्वच्छ निळा समुद्र आणि रुपेरी वाळूने आकर्षित करणारा अमर्याद असा समुद्र किनारा. diveagarला सुवर्ण गणेशाचं दर्शन घेऊन आम्ही harihareshwarच्या दिशेने निघालो. diveagarपासून तीस ते चाळीस किलोमीटरवर असणारा harihareshwar. संपूर्ण रस्ता हा नागमोडी वळणाचा आहे, पण अतिशय मनमोहक सौंदर्य निसर्गाचं आपल्याला इथे पाहायला मिळतं. आंब्याची, नारळाची, फणसाची अशी असंख्य झाडं या रस्त्यात आपल्याला पाहायला मिळतात. दुपारी बारा साडेबाराच्या दरम्यान आम्ही harihareshwarला येऊन पोहोचलो. जेवणाची वेळ झालीच होती आणि समोरच आम्हाला दिसलं अशोकवन. शुद्ध शाकाहारी जेवणासाठी यापेक्षा उत्तम ठिकाण मिळू शकत नाही. आवर्जून भेट द्यावी अशी जागा. ब्राह्मण पद्धतीने बनवलेलं शुद्ध शाकाहारी आणि सात्विक जेवण मन तृप्त करणारं होतं. या जेवणाची विशेषता म्हणजे चुलीवर बनवलेलं हे जेवण. जेवणात दोन भाज्या, भात, कढी किंवा आमटी, चटणी, पापड, लोणचं, कोशिंबीर असं महाराष्ट्रीयन जेवण, ते सुद्धा अनलिमिटेड. जेवणानंतर आम्ही तिथेच थोडा वेळ बागेत फेरफटका मारला. आंब्याची, केळीची झाडं ते नारळाच्या बागा असं सुंदर वातावरण इथे अनुभवायला मिळालं. शेणाने सारवलेलं छान अंगण आणि त्या अंगणात छानसा झोपाळा असं सुंदर चित्र आम्हाला ह्या अशोकवनात अनुभवायला मिळालं. अशोकवन हे harihareshwar मंदिरापासून दोन तीन किलोमीटर अंतरावर असेल. जेवणानंतर आम्ही निघालो रूमवर जाण्यासाठी. आज आमचा मुक्काम होता गोकुळ रिसॉर्ट harihareshwar येथे. छान आणि सोयीयुक्त हे रिसॉर्ट समुद्र किनाऱ्यापासून फक्त पाचशे मीटर अंतरावर असेल. थोडा वेळ आराम करून संध्याकाळी पाच वाजता आम्ही समुद्र किनारा पाहण्यासाठी निघालो. आमच्या रूमपासून म्हणजेच रिसॉर्टपासून समुद्रकिनारी जाईपर्यंतचा जो रस्ता होता हा वस्तीने भरलेला असा होता. प्रत्येक दोन घरांमागे एक खानावळ, एवढ्या खानावळी सुद्धा इथे होत्या. या समुद्र किनाऱ्यावर सुद्धा खाण्यापिण्यासाठी खूप दुकानं होती. बऱ्यापैकी स्वच्छ असा हा harihareshwarचा बीच. संध्याकाळी सात ते साडेसात वाजेपर्यंत आम्ही समुद्राच्या पाण्यात खूप मज्जा आणि धमाल केली. रात्री एका रेस्टॉरंटमध्ये जेवलो आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी harihareshwarच्या मंदिरात दर्शनासाठी निघालो. प्रथम काळभैरवाचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर harihareshwarचं दर्शन घेतलं.
harihareshwar मंदिर शिवकालीन असावं असा अंदाज आहे. येथील सर्व देवळांना खास कोकणी पद्धतीची उतरती छपरे आहेत. harihareshwar क्षेत्रातील सर्वात महत्त्वाचं देऊळ म्हणजे काळभैरवाचं. दर्शन घेऊन परिसरातील आनंद घेतला आणि त्यानंतर आम्ही सकाळीच बाराच्या सुमाराला परतीच्या प्रवासासाठी निघालो. असं सुंदर आणि नयनरम्य kokan एकदा तरी आवर्जून अनुभवावं. हा व्हिडिओ आता इथेच थांबवते. kokan स्पेशल हे दोन vlog तुम्हाला कसे वाटले हे मला जरूर कळवा आणि आवडले असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.